आता काय करतात बारीक बारीक पोरं, काय करतात रे?
हॅलो, काय कर?
टायपिंग नाही करता इथं, माईक चालू आहे. हॅलो, काय करते लगेच त्याची कॉल सेटिंग आहे. तो 4 वाजवतो मला डोका डोका गाईचा गावात आडाला
कुणाला?
लय गाजला नाव, लय गाजला.
बाजूला.
नाही नाही.
हॅलो गायस, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचं रितेश कडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार. रविवारी तर आता असाच आमचा प्लॅन झाला आहे पोपटी करायचा. तर बघूया अजून काय काय करायचे. त्या दोन तो कोंबड्या आणल्यात, आता चालेल दीप शेटची. तर बघूया कोण कोण आहे आजच्या पार्टीला. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. न कोण नवीन आला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गाईज बघू शकता आम्ही इथं काय बोलते याला, मॅरिनेट ना, मॅरिनेट करायला घेतलेला आहे.
मॅरिनेट.
इकडे रणजित भाऊ करतोय. कसं वाटतं तुला करताना?
एकदम गच्चा.
इकडे दीप मसाला विसाला टाकतोय.
व्हेज माणूस आहे.
इकडे पोर आहे.
आई गाईज, आता आम्ही मेनू बदललेला आहे. दोन कोंबड्या रठ्ठ्या आणलेल्या होत्या, एकदम टापऱ्या कोंबड्या आणलेल्या.
काय घेताव का मसाला?
मसाला टाक, मसाला टाक.
काय काय
इकडे
मसाला घेताव का गाईज? काय मसाला वही जात लावशील,
टाक दही तो पण, चल.
अख्खे दोन कोंबड्या
वाट लावून
दे
कापलेल्या आहेत
टाकली.
आण रे तो.
आणि पोपटीचा प्लॅन आहे आमचा,
द्या का?
किती टाकू बघ.
माहीत असेल तुम्हाला.
तिखट आहे का तुमचा मसाला?
नाही, एवढा विचार नाही, पण काय पावर नाही.
मग टाक.
ले ले.
टाक अजून एक, चल वरती.
मला ब्लॉग चालू करायला लागते.
तर याही पका मसाला टाकलेला आहे.
अशा आता
हा
वास झाला बाई, चल वास झाला.
आपण व्हिडिओ बनवायला जाऊ सर.
करू ना करू 100%.
या आईला वाट लावून ठेवली,
तू आयफोन घे,
वाट लावून ठेवू डायरेक्ट नुसतं का लुकिंग सारखा करू.
तू आयफोन घेशील का?
हाय गाईस, आता आम्ही आलेलो शर्तीला, घेतलेला आहे कलिंगड.
हा बोल.
ब्रो, व्हॉट्सअप गाईज.
मी सगळं बैल बघितलं.
बैल बैला भूम, मथुर बैला बाकासूर, भारत सोन्या आणि
Идем дальше.
अरे मीठ नाही टाकला, मीठ.
मीठ मीठ
मॅरिनेट करताना मीठ नाही टाकीत काय नाही. आता
मीठ
किती टाकू?
हा, टाक टाक, सगळा टाकतो.
कडायला येत म्हणतो.
सगळा
टाकला टाकला यार.
नाही नाही, खड्या मिठात नाही, याच्यात फरक असतो.
काय बोलतो तू? काय बोलूच नको रे.
एक नंबर लागला चिकन.
हम्म.
सांगतो
टेस्ट बघ ना.
काय काय
मामाची ते किती मामीने फॉलो
असं मार,
खाला पाहिजे. घर पे जा तू, घर पे जा.
असं मार क्यू.
आई गाईस
क्या? हा बोल बोल. हाय गाईज,
टाकतो पण मीठ.
टाकू.
पक्का मी टाकलेले आहे. खराट बिराट झाला तर लफडा होईल.
नाही वाचा.
आणि आपले ब्लॉगर पालाले
तर रितेश कडे तिकडे गेलेले आहेत तिकडे.
ते सध्या त्यांच्या ड्युटीवरती गेलेले, नाईट ड्युटी
तर मी इथे ब्लॉग घेतलेला आहे.
करायला.
ते दोघं तिकडे गेलं, त्यांचा काहीतरी
करायला आपले मोठे बंधू यांना सांगणार आहोत.
मोठे मोठे बंधू, मोठे बंधू तिकडे कालजी वाजतात
मोठे बंधू ना आवाज दे इकडं.
ते पण काळजीवरती सेटिंग चालू आहे.
आणि ड्युटी चालू आहे.
इकडं काजी बाजार घेतले.
कुठे
आणि कॉल चालू आहे, कॉल चालू आहे.
कपिलव हात कर. हा काय करतोय?
ते पण
नाही,
झू.
लवबर्ड झालेले आहेत.
आम्ही आता
काय काय तू काय बोलतो?
ते पण लवबर्ड झालेले आहेत.
<laughs>
आम्हाला सुद्धा धोका दिलेला आहे त्यांनी.
लवकरच आम्हाला हल्दी भेटणार आहेत.
पक्क नाचणार आम्ही.
मग तो म्हणतो, तो चॅटिंग कर म्हणतो.
चॅटिंग करू या चला, तुमचे आडवे होतो आम्ही.
हा
कबाला तुम्ही आता
आम्हालाच कोण नाही.
हा, सिंगल या करून राहिलो.
आम्ही तेवढीच राहिलो.
रसाला रसाला पण तुझी वाट बघतो आम्ही.
करून राहिलो. कसं आहे इकडं बघे.
कसा काय चिकन.
काम 25 केलेलं आहे. हे त्या काय आहे, त्या काय?
अडुके राहते तो एवढा नॉर्मल आहे तो, एवढा काय नाही.
वायफायचा परत बदलला का पासवर्ड?
हा.
याला टेन्शन आलेलं आहे, पोरगी सोडून गेलेली आहे.
चला पत्राचा डबा आणा, चला पाला आणा.
पासवर्ड सांग.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय
दे, मी टाकून देतो.
पाचोला झुला पाला बिला. हे बघ कच्चा चिकन.
इथं.
तसा आम्हाला कोंबडी भाजाचा लहानपणीपासूनचा इतिहास आहे,
ओके.
हा हा.
छंद आहे असा होईल ना.
पण सध्या याच बघा कसं लाल लाल करून ठेवलंय.
सांगितलं बाबा ना.
तर तुला कसं वाटतंय?
आमचे आता
चल ना, चला.
बंधू,
ते कसं वाटतंय ते नंतर समजणार,
मोठे बंधू,
हा
आमचे मोठे बंधू.
जेव्हा त्याची टेस्ट चांगली लागणार ना
मोठे बंधू.
हा, येस.
तेव्हा समजणार. आता बघू रणजितच्या हाताला किती चव आहे.
तसे तू पण कोंबडी कापलेली आहे.
ए व्हिडिओ घे.
हा
हा.
अरे कुठे चालला? इकडे धान
ए
अरे मी
डबा.
बाबा, इथं धान.
ही वाट लावलेली आहे.
आज बॉम्ब आला लागले.
इथंच बरा.
इथंच भरू ना.
नाही, डबा डबा डबा
अंडी धुल्यात ना नीट?
हा, मग धुवून बिवून.
शीटबीट.
हे बघ, ही अंडी आहे आणि एवढी 20 अंडी आणलेली आहेत, बघू शकता.
डबा लो जल्दी से, जल्दी वहां से हटो.
जाम फुट बिटाची
दवली कशात?
तो काय पाल्याच्या इथे
20 अंडी आणल्या.
ए दवली कशात
ही बाकीची शेंगा आहे.
पाला धुवून आण.
पाण्याची.
काम 25 करून टाकलेलं आहे.
अजून पाला धुला नाही.
मी काहीतरी बाजारला घेतलेलं आहे.
बोल पाहिजे.
काय बासुरी का पिलो?
नाही, अजून तो
कलेजी टेटा.
हा, तर इथे
पाला धुतलाय का?
नाही धुवलं.
अरे केलं नाही बाबा, आता इकडे बघा, दाखवा काहीतरी.
डबा पण आणलेला आहे, पाला पण.
आंब्या पाल्यात होते का?
मग तू केली नाही कधी? आपण काय मारपीट घेतलेलं आहे.
अगदी आहे अगदी आहे
दिप्या, बोल चल.
चपली चपली घाला इथं घालून आलाय. आंब्याचा पाला रुपयाचा.
त्या लोका मारपीटी आमटीचा पाला केली जाऊ आणि आंब्याचा आणलं.
घाबरे.
बोल रे.
तर रेकॉर्ड केला आजच्या महिन्यात रेकॉर्ड.
कुणी
यही यही रेकॉर्ड ना आंब्याचा वाला.
नाद नाही करत दिप्या.
ही पार्टी दर्शनी दिले. मथुरबाई बिंजोडची शर्यत जिंकलेला आहे, मेंढा जिंकलेला आहे, तर दर्शनी पार्टी दिली आज.
मग काय दोन गोंडे डायरेक्ट.
अजून काय?
नवरा उतराला आला सका
अजून काय नाही, मथुर आले मी दिली.
भाऊ.
इथं धावला बोलायला घेतलेलं आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये बोलू शकता.
कोण मी?
हा.
नको.
बोल.
ऑर्डर बिडर आले तर काही लफडा होईल.
जाऊ ना आपण ऑर्डरला मग.
टाइम नाही जाणार.
पिंपलाचा एक पॉवर बोलतो दाखवू का कसला खतरनाक.
दीपनी लावायला घेतलेली इथं.
शेंगा
आम्हाला लावता येत नाही, मग पहिल्यांदाच घेतले लावाला.
हा,
लावा, पाला लावा बाका.
खोबऱ्या आंब्याचा,
का आपले नाही बाई.
कोणत्या आंब्याचा पाला आहे?
खोबऱ्या आंब्याचा पाला आहे.
पहिली करपलेली आणि
अरे अरे, कर. हा, बस बस.
निम्मा.
एक डब्यात मावल ना.
नाही करपाची
ही शेंगांचे मीठ टाकायला लागेल ना असं.
हा, अख्खा मीठ आहे.
शेंगा घेतले, शेंगा टाकायला.
बारका का नाही घेतली? हा का रे?
बारका कुठे?
बाबू नको.
हा ये ना.
बारका
बारका नको का?
आई गाई ना, आमचे दोन पार्टनर तिकडे
वरती अंडी का चिकन आधी?
तू बोल बोल बोल, पुढचा बोल.
अंडी चिकन. आमचे दोन पार्टनर तिकडे आंब्याचे तिकडे गायब झालेले, त्याने शोधा झालंय.
ए बारका
ते का गेलं त्या पण सांग.
ते कॉलो शिटी, कॉलो शिटी.
लवबड
त्यांच्या जोशमध्ये काय माहिती, रित्या गेला त्यांच्या बरोबर. घेतलं अंडी, अंडी 20 आणले आणि 20 कमी नाही.
त्या दिवशी एक ट्रे कमी पडलेला.
पक्की जाणार असाल तुम्ही.
किती 12 किती 15 16 ना होतो का? तरी बजरंगबली तिथे
ती भांडी देवा ना कशाला जरा
असं टाल उभं करायला लागते.
ना आंब्याचा टालून.
मीठ टाका.
असं.
थांब थांब का?
साईडला का असं टाकतो?
हा, ते सांगताय.
मी टाकतो ना.
हा, पत्राला नको, डायरेक्ट वतू ना.
नाही वर अरे होतो.
असा उभा करू का आडवा?
नाही, आडवा असा हे बघ.
असं असं ना. आंब्याचा टाळू.
यांची काय काम आहे?
आंब्याचा टाल घेऊन ये नाही शिवून. त्याने सांग एक फांदर मोरून द्या डबल.
शांगा टाकू हा?
हा, शेंगा टाका, शेंगा टाक.
नाही ना, लास्ट जे याला.
थोड्याशा.
हा, थोडीशा मार, थोडीशा मार. एकच डाब्यात दरपू लागला.
मग बस ती.
डब्यात.
त्याशी दणका दणकी मजा नाही येणार.
अंडी टाका आता.
एवढा खाल्लो सकाळच्या गडबड होते.
शांगा कशा हे मीठ कशा टाकायला
तू कॉलेजला जाणार उद्या उठून?
शेंगांच्या हो असा फेकायचा होता डायरेक्ट.
कधी बनवायची बोल?
कधी रोज चेंज करू.
उद्या
रोज करायचं.
आलं माहिती का तुला?
तू आणि आज नाही रे.
अंडी.
मीठ मारा नाही खाता उसको.
अंडी टाकायची होती आधी.
मी बोललो तुला.
आता पॅक करू ना लास्ट डायरेक्ट. शेंगा मारते सगळे.
फक्त सगळाच टाकतो.
पॉवरफुल शीज आहे चिकन ती ही आपली ग्रेव्ही भारी होती, बाकी काय नाही. आओ त्याची कॉल शूटिंग आहे, तो 4 वाजवतो मला डोका डोका.
कुणाला?
आता काय करतात बारीक बारीक पोरा, काय करतात रे?
हॅलो, काय कर?
टायपिंग नाही करता इथं, माईक चालू आहे. हॅलो, काय करते लगेच. हॅलो, तू कुठे शाळेत जाते लगेच सेट.
देखा आपने लापरवाही का नतीजा।
व्हॉइस मेसेज टाकते जरा.
जेवली का विचार, कसं बोल जेवली का?
हॅलो, तू जेवलीस का? लगेच सेंड.
टाकायला गेले का?
4 वाजवतात लगेच बारीक बारीक पर.
किती वाजवतात?
4 वाजवतो पहाटेचे 4.
कान पडत त्याला कोण नाही ना.
माझ्या आपण त्याला कोण नव्हतं द्यायची. मीठ टाक जरासं.
तू कुठं बघितली बारीक बारीक पोरांना?
इथं मला खबर गुपित गुपित खबर मला सांग.
हा काय?
बा.
म्हणजे आता बारीक पोरांना काय सांगशील तू?
बारीक कोण एकच संदेश देईल, मोबाईल जरा कमी वापरा.
हा.
जरा आई बापाचा ऐका.
फुकाट गेली फुकाट.
ते त्याचा कपाट.
काय काय?
फुकाट गेली, फुकाट गेली बारीक वर.
आई बापाचा ऐका की.
चाका लावून झालेली आहे, पाला टाकायला घेतलेला आहे.
लॉक पुन्हाच आहे. Ritesh Karde.
blog आहे.
हा, त्याचा ब्लॉग आहे ना, मी शूट करायला घेतलाय.
शूट.
आणि
हा, थांब थांब थांब.
हा, भारी भारी, एक नंबर.
टाकायला लागतील ना.
हा, इथं जरा वरती दाबून.
पे कपलव, पेटव पेटव.
हा, आलो आलो. नाही, त्याला सांग, शोध नाही घेतलं ना मग झाला मेला मग.
काय आपल्या ब्लॉग मध्ये घेतले तर मी पिके झालं, मी ब्लॉग मध्ये चेहरा दाखवू शकत नाही, प्रॉब्लेम झालेला आहे.
चला म्हणा झोपाचे परत देख रे कसाला सगळी बीक घ्या.
हा ना, त्याला आवाज दे.
मला म्हणजे याला.
ए थांबा, ती बघ एक काठी वरती तू.
ओली घे काठी.
नाही काय नाही, सुकी पण नाही काय एवढी आम्ही.
पॅक केलेले इथं बघू शकता तुम्ही, चेप चेप केले धरून. काय यांनी इथं चिकन लेग पीस टाकले चुलीत. कुठे
नाही बाबा.
नाही रे.
मी म्हणते करत टाकला, लावून झालेली आहे. जाऊ द्या आता, विटांचेच लावायचे ना.
झाले बाई.
नाही होणार, नाही वाची.
जय बजरंग बली की जय. चालवले खाली. दिप्या दिप्या ऍक्शन मारे.
या कोण रे अडचण घाण घरी.
ये लय वाईट अवस्था आहे.
ये काय केलंय का?
तर आमचे मोठे बंधू इथं पोपटीची सेटिंग लावित आहेत सगळी. बघा, बघू शकतो तुम्ही.
ए खुर्च्या घेऊन ये रितू.
कसं वाटतं आता तुम्ही लावा बिवायला घेतले?
ए रितू, खुर्च्या घेऊन ये दोन्ही.
आता लागायला पाहिजे फक्त फटाफट.
आणि किती मिनिटं ठेवायचे आपल्याला काय?
आपल्याला 15-20 मिनिट
15-20 मिनिटं पॉवरफुल पेटवला ना तर
पावर.
चांगला पेट घेतला पाहिजे.
नुसत्या वाफेमध्ये होऊन जाईल.
हा.
एवढा वाटा काही याच्या काय ती
आपल्याकडे अनुभवी माणसं आहेत दी फिलहाल.
हा, नाद नाही करत तो म्हणतो मी कॉमेडी व्हिडिओ चालू करतो म्हणतो.
नाद नाही करायचा. ते वो 18 साल के हैं, लेकिन उन्होंने सब देखा है,
<laughs> पूरी दुनिया देख के आई.
पूरी दुनिया देख के है. वो ज्यादातर मामा के इधर रहते हैं, लेकिन मामा ने उनको वाले
उधर.
कोण किसको?
इसलिए वो भाग गया.
लिए इसके लिए वो टाइम रहते ही भाग गए.
हा.
किसको?
आपको.
मेरे को?
तर त्याचा ब्लॉग मी इकडे शूट करताना तो दुसरा ब्लॉग घेऊन आलेला आहे.
दर्शन शेटनी सगळा शूट केलाय.
तू गेलता गेलता थोडासा कामानिमित्त बाहेर.
कामानिमित्त बाहेर गेलतो मी गाईज इकडे. तर गाईज इकडे आलोय अर्जुन भाऊनी बघा. डोक्यावरती खुर्ची घेतली. खुर्ची हो बघा कसली मोठी ती. तोरले बिरले. अरे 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 लफडा गेला, अंग मारली असती याने. तर गाईज तिकडे पोरे पोपटी शिजवायला शिजवायला घेतले. काय सांगू ना काय रो, मी लेट झालो तिकडे थोडासा बाहेर होतो. इकडे दर्शन शेटनी सगळा शूट केलाय. माग
गेलता थोडासा कामानिमित्त बाहेर.
कामानिमित्त बाहेर गेलतो मी. गाईज इकडे पोपटी लावलेली आहे. ओ
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ऊ
रामराडुली करायला तिकडे,
हे बघ तिकडे
ऊ
आम्ही इकडे ब्लॉग
दाखव मागणं
ऊ कपिल आज आपल्यावर.
बनवत होतो.
कपिल हो, काय बोलाल तुम्ही?
कपिल सगळं
काय नाही, जरा पोरींकडे लक्ष कमी दे आणि तिकडे चिकन कडे जास्त दे.
उभी करा ना तुम्ही, बघत नाही ना, उभी करा ना.
पोपटी आपली नीट व्हायला पाहिजे.
ओके या ये खाने काय खाने काय यो यो
पोपटी मेन आहे. का नाही काय नीट नाही आली तर परत त्याची लागणार नाही. हे अजून पाठी या ना.
ए लाला तू क्या कर?
असं आहे ते काहीच नाही लावला.
चला. अरे दीपशेडी लाला अंतरडवाला नावले गाजला नावले गाजला ना बाबा पोपटीच्या काय
हे बघ या ऐक, या फोन मध्ये व्हिडिओ आहेत याचे आहेत ना, असं क्वालिटी बोललाय ना तो.
सगळ्या दर पॉवरफुल. काय बोलला दीप वापस एकदा.
एक ही बार होता है वो,
ते बोलू एकदाच.
जमाने में दम नहीं, हम किसी से कम नहीं.
एक ही बार होता है वो.
काला बघ किती बोलतोय बघा.
इकडे अर्जुन भाऊ फुल काम करायला लागलाय, खुर्ची घेऊन आलाय ना तिकडून. काय सांग?
जमाने से हम नहीं.
हा.
पुढचा नाही माहित.
नाही नाही.
कंट्रोल.
नाही, बाजूला हिरा बेटे, चुप बे तू. थांब, थांब, थांब. अरे पाणी फेकला याने. एवढी एवढी थंडी वाजते आणि पाणी फेकला. आता गरम हो ना. दर्शन शेट, काय बोलतो?
मी कायच बोलत नाही सध्या. तू तिकडे काल गेलता मला या सांग पहिले.
अरे थोडासा काम होतं. ओ, ये, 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 काम पारशील तू आतमध्ये लपडाच करशील. ऊ ऊ. तर रणजित भाऊ, तुम्हाला कसं वाटतं आज आपला अचानक भयानक प्लॅन झाला पोपटीचा तर?
त्याचा आज झोपतो ते आम्ही मसाला पका टाकलेला आहे त्याच्यात.
<laughs> वा.
नाही काय नाही होईल पेटला.
ए, अरे
यो यो बिन कामाचा यो आल्या वाशा बसलाय. आल्या.
त्याला फक्त इथं लक्ष ठेवायला आणलंय.
अरे कुणी बाव बिव नाही ना खिशात घेतला?
नाही घेतला.
हा ना, मग चल ठीक आहे, तुला पगार भेटेल मग.
काय घेतला नाही, त्या करणने अर्धी कोंबडी भाजूनच खाल्ली.
काय रे करण, कॅमेरा चालू नव्हता म्हणून तेव्हा.
कलेजा हा, यो रांडाचा झोपलेला.
चार कोंबड्यांच्या कलेजा भाजून काढले त्यांनी.
पण कोंबड्या दोन होत्या.
याला सिक्युरिटी गार्ड ठेवायचा, यो झोपूनच घालून.
ओ वाट लावली हो, काय सांगतो ना कर.
तो चोरी करून जाईल तरी ह्यो आहे झोपलाय.
काय बघा मस्त पेटे. गाई चला गावात आणायला.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
काय कॅमेरा फुटेल.
तर काय दीप शेटने आणि कपिल आणि पोपटी आणलेली बघा कसली वास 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 सुटलाय.
वास वास बघा वास. आयफोन मध्ये वास रेकॉर्ड कर.
फक्त नाही, फक्त पाडू नका. बॉक्सिंग करायला घेतलं इकडं. ऊ फुल टाकलेली गडी.
वा वा वा.
थांब ना असा.
जा
जा.
स्लाबर हा.
आंब्याचा पाला टाकलेला आम्ही.
आंब्याचा पाला ना रुपयाचा.
इकडे मार रे. यायला अजून काय शिजाल बाई? शिजलाय का नाही बघ रे, शिजलाय का?
शिजलाय का रे? शिजलाय रे त्या.
पका गरम आहे. ए नका थांबा, नका थांबा, मस्त नका.
नाही रे,
एक बालटा उचलला तुम्ही.
नाही शिजला रे मसाला तसे.
नाही शिजला.
मसाला तसाच आहे, नाही शिजला.
ठेवायचा होता अजून, ठेवायचा का?
हा.
नाही शिजलाय.
ठेवा मग.
केव्हा आहे ते?
ठेवा ठेवा. ठेव ठेव, पाला टाक परत.
पचका झाला, शिजलाच नाही.
दुसरा भाडा टाक ना.
डबल करो पॅकिंग.
पॅकिंग फिर से.
अनबॉक्सिंग परत करू नंतर.
शिजलाय का? वापस ठेवा.
अरे मी बोललो होतो तुम्ही जालच नव्हता रे.
सांग हो तुम्ही ठेवा.
तुम्ही जाल करता उगा मला.
पाला पका दाखवाय ना आपण मला.
काय नाही, चला वापस.
म्हणून दे.
काय परत शिजली नाही, शिजू आम्ही, काय विषय नाही.
ठेवशील मसाला पद्धतशीर झालाय, फक्त शिजली पाहिजे.
काय खायला
चव लागते जरा.
काय
तर काय आता प्रॉपर शिजले ना?
करता? शिजले ती बरोबर, आता नाही खाल्ली ना
माहिती नाही शिजले का करपले.
आता नाही खाली तर नका हो, आपण खाऊन घेऊ दीप.
काय त्रास झाला आपण.
काय कच्ची काय ना असं ना वाटला.
हा कच्ची काय असेल.
चिमची.
या बघा आम्हाला
बाबूदाची नाही त्याला.
गाणं बोलतो.
वर वर
तर गाईज आमची पोपटी इकडं कचकरी खूप
ए निवृत्ती झोपला का रे आमचा? झोपू दे जरा, आपणच धमकी काय
एक
त्याने काम केलं एवढा.
उचलाला बघा अंगावर
त्याला जागा ठेवा.
इकडे येऊ दे आमच्या
भेटल.
इकडे येऊ दे.
अंगावर, आमच्या अंगावर येऊ दे.
येऊ दे.
हा उचल उचल उचल.
हा बाय बाय.
आयला
सरळ कर ना, त्यात कचरा टाक.
तरी लिंबू नाही आणला.
काय चाललंय काय?
थोडीशी जागा दे मला.
शेंगा आहेत का बघा.
नाही शिजलाय शिजलाय.
गाई गाई शिजलेला आहे.
ए त्या जाऊ दे, शेंगाची लाकाडी झाली लाकाडी
मागाशी शिजला नव्हता, आता बघ.
ना. आता शेंगा डायरेक्ट गायब झाल्या, करपल्या करपल्या आल्या.
शेंगा.
कसं झालाय? पण शेंगा कुठे गेल्या एवढ्या आणलेल्या?
या काय झालाय?
तिकडे सरको.
आधी इकडे
दे तशी मला द्या. मग काय दर्शन शेठ कान सुजलाय नको जास्त खाऊ.
नाही, कानाचा ना तोंडाचा संबंधच नाही. काय लो असंच ना.
सांगा रे.
चालले.
ए रंजो शेंगा
मग काय रे.
जाऊ जा ओके का मग.
हा शिकलो.
आता नेक्स्ट टाइम बरोबर आम्ही तरी आमची चौथी पाचवी असेल तरी पोपटी करायचं तरी पण आम्ही थोडा शिकतो अनुभव याचा.
माझी पाचवी, माझी
पाणी आहे का फ्रीजमध्ये?
3 महिने 7 आहे.
जा आणि तुझा
अरे क्रॉस बस ना क्रॉस.
तर गाईस पॉवरफुल आपली पोपटी शिजली. इकडे अंडी विंडी सोल्यात मस्त खायला घेतल्यात.
अंडा बघ असा खराब नाही,
खतरी लागतो तसाच.
खत्री भारी लागतो.
कसं काम आहे ओपी का?
ओपी.
फक्त शेंगा दिसल्या का तुला?
शेंगा खराबल्या
शेंगा सगळ्या
खराबले लागले,
पुरसल्या.
करा ऊस चालल्यात.
खराबले लय वाढ लागतात.
शेंगा आणायला तो पण ब्लॉग गेला बघा तरी आपण गेलतो. अरे ते ह्यो बघा ठाकडा पाणी येते म्हणतो कान दुखते माझा. बेस कसा हा धडतोय ना कान.
कानाचा आणि तोंडाचा संबंधच नाही काही.
जाऊ दे.
कानाने कशी आहे त्याला.
तेच ना.
तर काय पोपटी बिपटी सगळी खाऊन झाली. तर फुल ओपी काम झालता. एकदा आम्ही शिजवलेली पण ती शिजली नव्हती तर परत वापस टाकलेली. तर आता कसं काम झाला?
तू शेंगा.
शेंगाचीच वाट लागलेली काय दर्शा? इकडे दर्शाचा कान दुखतोय जाम.
बघायला बिस्किट पुढे घेऊन.
बिस्किट पुडा घेऊन बघायला. तर काय इथंच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.